माझ्या कवितेचे नाव आहे राजवाडा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नंबर 2 समडोळी. राजवाडा आहे माझी शाळा, राजवाडा आहे माझी शाळा, तिचा होतोय शताब्दी सोहळा, तिचा होतोय शताब्दी सोहळा. राजवाड्यात नाही घोकंपट्टी, राजवाड्यात नाही घोकंपट्टी, गणिताशी आमची खूप गट्टी, गणिताशी आमची खूप गट्टी. घेतात येथे खूप उपक्रम, घेतात येथे खूप उपक्रम, मुलींच्या आवडीचा शाळेचा दिनक्रम, मुलींच्या आवडीचा शाळेचा दिनक्रम. अंगणात आहे आंब्याचे झाड, अंगणात आहे आंब्याचे झाड, झोपाळ्यावर झुलून होतात लाड, झोपाळ्यावर झुलून होतात लाड. मुलींनी लिहिले पत्र आईला, मुलींनी लिहिले पत्र आईला, आनंदाश्रू आले त्या क्षणाला, आनंदाश्रू आले त्या क्षणाला. साजरा होतोय शताब्दी सोहळा, साजरा होतोय शताब्दी सोहळा, जुन्या मैत्रिणी होतील गोळा, जुन्या मैत्रिणी होतील गोळा. धन्यवाद.